निरुणो किचन बाबत अनेक रूमर्स आहेत अनेक तथाकथित सर्वेयर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आचार संहितेचा सर्वेचे सर्वेचे रिपोर्ट जाहीर करू नये असा नियम असताना देखील सर्वेचे रिपोर्ट से बाहेर येत आहे त्यामुळं देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची पहिल्यानगर झालेली जाहीर सभा त्या सभेसाठी मिळालेला प्रचंड असा प्रतिसाद आणि प्रत्यक्ष सर्वसामान्य माणूस शेतकरी दुर्लक्षित आणि उपेक्षित घटकाला मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये दिलेला दे न्याय आणि सहकार्य याची जाणीव ठेवून ते मतदानामध्ये प्रत्यक्ष कृतीत उतरला असणार असं सभेवरून आणि प्रचार करत असताना जाणून त्यामुळं नगर दक्षिणचे विद्यमान खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विजय निश्चित होणार याच्याबद्दल कसली शंका असण्याचं कुठलंही कारण नाही त्यामध्ये जे रूमर्स आहेत आणि जे तथाकथित सर्व्हेर्स आहेत त्यांना चार तारखेला उंच स्वरूपमध्ये याच उत्तर मिळालं मताधिक्य पूर्वी जेवढं होत दोन लाख दोन लाख ब्याऐंशी हजार मतदान घटे मतदान एवढ मिळणार नाही परंतु एक लाखाच्या फरकाने किंवा आसपास फरक का पडेल असं वाटत फरक यासाठी पडेल की कोणती गोष्ट आपल्या देशामध्ये जी लोकशाही आहे या लोकशाहीमध्ये सातत्यानं एकच व्यक्ती आला आणि किती काम केलं तरी आपल्या देशामध्ये सत्ताधाऱ्यांना बोलण्याची सवय आहे मोदीजींचं दहा वर्ष सरकार आहे आणि त्यामुळं दहा वर्षापूर्वी प्रमुख पक्ष विरोधी असलेला काँग्रेस त्यांनी काय चुका केल्या काय विकास केला काय अडचणी आल्या हे आताच्या पिढीला किंवा आताच्या मतदाराला तेवढंच ज्ञात नाही त्यामुळे जे काय केलं ते कसं चुकीचं आहे अशा संदर्भामध्ये जी काही अँटी इन्कम्बन्सी होती त्याचा परिणाम हा डायरेक्ट लीडवरती होणार आहे परंतु